जय भीम यूट्यूब फॅमिली. झालं का चहा पाणी? नमो बुद्धाय, जय शिवराय. बसलो बाबा आम्ही याम गिम करू. आमच्या सोबतीने गेल्या हो राजा बाहेर गावले. एक बाहेर गावले गेली, एका बाईच्या अनिता कांबळे, त्याच्या मिस्टरचे हाताचे ऑपरेशन झालं.
शांत नाही बाई, उठलो लागत तिथं.
आणि आम्ही उरलो बा तिघीजणी हातच्या. मग रस्त्यावरच्या भेटतात, रस्त्यावर भेटतात, त्यांनाच आम्ही बोलतो आणि करतो.
अहो, अंग टाकलं ना, अंग टाकलं तरी झोप काय लागली इकडे काय.
काय करता मग? ते निमा इंगळेला नातू झाला.
झोप लागली लागते आता.
ते बाई पावरात आता ते बाय चालली गेली पुण्याला.
अंग होतं काय तुला?
आता खाली येते तर महिना 2-3 महिने आणि मग त्याच्यात 8-10 दिवस पाणी होतं.
आता झोपली ते, झोपली तर 5 वाजायला उठली नाही. उठले न उठल्याबरोबर दहीनच निसलं, दहीनच काढलं, पीठच नव्हतं घरी, त्यांना पीठ नव्हतं. सकाळून त्या रोहिणीच्या आतलं ते आता का ते इथं काय करते लोकांना ताण ते एखाद्यावर ताण ताण.
असं आहे. मग बसतो आम्ही बाबा. हे बा रोड मस्त छान वातावरण आहे, बसतो याच्यात. हो.
बाई कधीच नाही निसत, तिला एलर्जी आहे तर काहीच नाही.
मला गाण्याची आठवण देणं, एखादं कोणतं गाणं आहे तर येते ते सांग ना, मी म्हणतो एका पण.
कोणचं गाणं रे बाबा आता गाणं?
ते काय, नको मला का दागिनं असू द्या काळ मणी, येते ना?
तसंच आहे मग.
कसं?
काय करू बाई सोन्याच्या फुटक्या मण्याचं, मन लय मोठं आहे ओ माया धन्याचं.
कसं व? डॉगी येऊ राहिला, छोटा डॉगी तो चालला दिसते ते बा, रोडनं चालला रोड.
बाकी दागिने कुणाचं
काय करायचं बाई सोन्याच्या फुटक्या मण्याचं, काय करायचं बाई सोन्याच्या फुटक्या मण्याचं, मन लय मोठं आहे हो माया धन्याचं. दाग दागिने क्षणात आज टिकून राहो शिलेचा साज. सांगू पुढचं.
राव सुखान धनी काय करू.
राहो सुखात धनी काय करू मी सोन्याचं, मन लय मोठं आहे ओ माया धन्याचं.
चला.
असं आहे मग आमचे गाणे. चल.
एक गाणं पाहिजे फक्त.
सकाळपासून पाठ करून येणार आहो आम्ही, पाठ करून येणार आहो बाई गाणे. आमच्या बाया जरा भुलल्या,
बाई मायला बाय तुम्ही वयच करायचं
आमच्या बाया जरा बीपी थायरॉइड शुगरनं थकल्या जरा.
तुला बाई.
हो ना. शिला उठणं व माय, शिला उठणं व माय.
आता बिचारा माय हे नाही सुजन शिलाबाई हेच काय मशीन सुटते का?
चाल ना बाई, 6:30 वाजले ना बिचारे, चाल ना. मा नातू शाळेत जाते ना बाई. मग गाणं आलं नाही त्याच्याबद्दल सॉरी बरं का. यूट्यूब फॅमिली सांभाळून घेत जा आम्हाला, लय अर्ध अर्ध गाणं आलं.
काय आता
हा दम हो नवा नवा दुखावरी लाई दवा, मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा.
रोहिणी झोपली माझा तुम्ही झोप बाई, तू सकाळ नको <laughs> तू कामाची झुंबडच चालते म्हणे.
असं आहे मग ते.
मला असं वाटतं पोरगी उठायच्या आणि ते दोन खोल्या पुसणं झाल्या पाहिजे. मी असं ते
पोलिसीनबाई येतात तर खरी फिरायला, पण धंदाही झाला पाहिजे म्हणते. काय करायचं?
मग ते उठले की मला काहीच नाही करावं वाटत.
फोटो काढू का दोघायचा? काढू? <laughs> जवळ जवळ बस ना मग. आ मग हे म्हणीन नाही हे बायको दुसऱ्याची होय म्हणून. तू जवळ बसला तर म्हणीन कोणी तुझी बायको होय.
आता जवळ निघते ना फोटो, फोटो आता कॅमेरा आपल्या.
थांब ना, थांब ना, दोघायचा फोटो काढतो ना तुमचा. खरंच काय म्हणजे हे पाय, हे पाय, हा मा भाऊ आहे ना, भाऊ जो आहे पाय, हे या विचारत नाहीत, काहून विचारत नाहीत? यायला वाटते दिवाळी कर लागते म्हणून, म्हणून हे दूर दूर पळतात पाहिले.
ये ना तुमच्या पायानं.
हा? हो हो, तुम्ही तुमच्या भावाच्या घरी पायानंच जाता ना मग.
दिवाळी या ना तुमच्या मनानं.
ठीक आहे, जे भीम. मस्त वातावरण आहे राजा, आहे की नाही? आमच्या बाया चालल्या बापा पुढे पुढे, आम्ही चाललो मागं मागं. काय करता आता, जे आहे ते बरंच बरं आहे. ठीक आहे, जे बी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट. वॉच टाईम नाही पुरा होऊन राहिला राजा, किती टाका व्हिडिओ, किती व्हिडिओ टाका, वॉच टाईम पुरा होत नाही. काय माहीत काय होते यूट्यूब काय करते आणि काय नाही, मोनोटाईज करते नाही करत. म्हणून म्हटलं तुम्ही तरी सपोर्ट करा यूट्यूब फॅमिली. ठीक आहे, तुम्ही तरी सपोर्ट करा यूट्यूब फॅमिली. सपोर्ट केला तर होऊन जाईल तुमच्या सपोर्टमुळे.
नाही म्हणता आणि ते किती जणी वाटलं हे करतात ते.
नाही.
म्हणजे असं मला सुमन सांगे बरं, मला माहित नाही.
हां हां, तुम्ही सपोर्ट केला तर होऊन जाईल बाबा, नाही तर राहिलं. ठीक आहे, जय भीम.
काय घेत असतील.